उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये मस्त अशा दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र आणि तिप्पट चौपट फुलणाऱ्या 1 किलो गव्हाची कुरडईची रेसिपी पाहत आहोत. तर त्यासाठी 1 किलो गहू 3 दिवस भिजत ठेवलेले होते आणि दर दिवसाला पाणी चेंज करायचं. त्यानंतर चौथ्या दिवशी स्वच्छ धुवून त्याचा चीक काढून आणायचा आणि पाण्यामध्ये आपल्याला 2 पाण्याने हा चीक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर चाळणीने आणि कपड्याने चाळून घ्यायचा आहे. एका कपड्याने गाळून घेतलेला चीक रात्रभरासाठी साईडला ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी त्यावरती जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे बाजूला काढून घ्यायचं आहे. आता जेवढा चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला पातेल्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये थोडा थोडा करून चीक मिक्स करायचा आहे. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मस्त असा चीक घट्टसर होतो. त्यानंतर झाकण ठेवण्याला 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. हलकासा ट्रान्सपरंट झाला का लगेचच कुरडया बनवायला घ्यायचा. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा साचा आहे किंवा ह्या पद्धतीच्या साच्याने सुद्धा कुरडया बनवून घेऊ शकता. त्यानंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यानंतर हवाबंद डब्यामधून वर्ष ते 2 वर्ष आरामात या स्टोअर करून ठेवायच्या. तर संपूर्ण रेसिपी Ashwini Annapurna kitchen या यूट्यूब चॅनलवरती अपलोड.